मित्रांनो, अनेक जण आजही पोलीस पकडू नयेत म्हणून हेल्मेट घालतात. मात्र हेल्मेट सुरक्षेच्या दृष्टीने किती महत्त्वाचं आहे हे पटवून देणारी एक घटना समोर आली आहे. मित्रांनो, सोशल मीडियावर व्हायरल होत असलेला हा व्हिडिओ कारच्या डॅशकॅममध्ये रेकॉर्ड झाला आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये दिसतंय की एक बाईक वेगाने एका कारला ओव्हरटेक करते. कारला ओव्हरटेक केल्यानंतर समोरच एक तीव्र वळण आहे. मात्र या वळणाचा अंदाज चालकाला आला नाही. त्यामुळे बाईक पूर्ण वळण्याऐवजी थेट सुरक्षा भिंतीला जाऊन धडकली. बाईक चालकही सुरक्षा भिंतीवर आपटला. मात्र काही क्षणात तो उभा राहिला. सुदैवाने त्याने हेल्मेट घातल्याने त्याचा जीव वाचला. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. व्हिडिओ जर पूर्ण पाहिला असेल तर आपल्याही प्रतिक्रिया आमच्यासोबत कमेंट बॉक्समध्ये शेअर करा.